नमस्कार, मी लक्ष्मण पाटील सर LKP अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. LKP अकॅडमीमध्ये इयत्ता चौथीपासून दहावीपर्यंतचे प्रवेश सुरू झालेले आहे. अतिशय थोडेच प्रवेश शिल्लक आहेत, तर लवकरात लवकर आपण संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. तर आज आपला नेक्स्ट जो भाग आहे अतिशय महत्त्वपूर्ण आहे, तो आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडणार आहे. तर बघा, अतिशय मस्त असा भाग आहे जो तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडणार आहे, तो आपण लक्षात ठेवायचा आहे. तर यामध्ये प्रथम जो भाग आहे तो बघायचा आहे. यामध्ये 1 फूट, तर लक्षात ठेवायचा, 1 फूट याचं जे कन्व्हर्जन आहे ते कशामध्ये केलेलं आहे बघा, इंच मध्ये केलेलं आहे. 1 फूट म्हणजेच किती, 12 इंच, आणि 12 इंच 30.48 सेंटीमीटर किंवा 1 फूट म्हणजेच किती, 30.48 सेमी. 1 इंच याचं सेंटीमीटर मध्ये केलेलं आहे 2.54 सेंटीमीटर आहे. 1 मैल म्हणजेच किती आहे बघा, 1609.34 मीटर, आणि ह्याचंच कन्वर्ट आपण केलेलं आहे किलोमीटर मध्ये, 0.61 किलोमीटर. 1 नॉटिकल मैल म्हणजेच किती आहे बघा, 1852 मीटर आहे. 1 यार्ड म्हणजेच किती, 3 फूट, आणि 3 फूट म्हणजेच यामध्ये केलेलं आहे 0.9144 मीटर आणि जवळजवळ 1 मीटर आहे. 1 मीटर म्हणजे किती बघा, 1 मीटर म्हणजे इंचामध्ये कन्वर्ट केलेलं आहे, 1 मीटर इंचामध्ये कन्वर्ट केलेलं आहे म्हणजे 39.37 इंच. 1 फरलांग म्हणजे 660 फूट आणि ह्याचं कन्वर्ट केलेलं आहे मीटरमध्ये 201 मीटरमध्ये केलेलं आहे. आता यामध्ये जर भरपूर मोठं अंतर असेल, 2 ग्रह असतील, 2 तारे असतील, तर ह्यामधलं अंतर मोजण्यासाठी जे युनिट आहे त्याला 1 प्रकाश वर्ष आणि याचं मीटरमध्ये कन्वर्ट केलेलं आहे 9.46 गुणिले 10चा 5वा घात मीटरमध्ये कन्वर्ट केलेला आहे. 1 पार्सेक म्हणजेच किती बघा, 3.086 गुणिले 10चा 16 घात मीटरमध्ये कन्वर्ट केलेला आहे. त्यानंतर आलेला भाग वजन, तर 1 पाऊंड म्हणजेच किती आहे, 16 औंस आहे आणि 0.453 किलो मध्ये. 1 क्विंटल आपल्याला माहिती आहे 100 किलो, 1 टन माहिती आहे आपल्याला 1000 किलो, 1 चंद्रशेखर मर्यादा म्हणजे 1.4 गुणिले सूर्याचे वजन. बघा असा हा भाग आहे. तर यामध्ये नेक्स्ट पुढचा जो भाग आहे तो पण पहा. तर बघा, आता लिटर मध्ये आपल्याला कसं कन्वर्जन आहे, तास सेकंद, बघा हे पण आपल्याला कन्वर्ट आपल्याला बघायचं आहे. अतिशय सोपा भाग आहे, फक्त लक्षात ठेवायचं आहे तुम्ही, तो दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला उपयोग ठरणार.
तर यामध्ये लिटरमध्ये आपल्याला बघायचं आहे 1 गॅलन. तर काय बघायचं आहे? 1 गॅलन म्हणजे किती आहे? 3.7854 लिटर. एक क्वाड म्हणजे किती आहे? 0.946 लिटर. आणि एक बॅरल म्हणजे 159 लिटर आहे. एक घनमीटर 1000 लिटर आहे. 1 TMC लक्षात ठेवायचा, 1000 मिलियन क्युबिक फीट आहे. TMCचा फॉर्म्युला 1000 मिलियन क्युबिक फीट आहे. तर यामध्ये एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, कोटी, अब्ज, दशअब्ज म्हणजे 28 अब्ज 31 कोटी 68 लक्ष 46,592 लिटर एवढं वॉटर लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे भरपूर पाण्याचा साठा असेल तर आपण धरणामधलं पाणी वगैरे TMC मध्ये मोजत असतो, लक्षात ठेवायचं. 1 क्युसेक तर बघा किती आहे? 28.32 लिटर सेकंद. म्हणजे आपण जो धरणातला पाण्याचा साठा आहे, आपण पाणी सोडत आहे दुसरीकडं, तर ते सेकंदाला किती पाणी सोडत आहे त्याला 1 क्युसेक म्हणजेच 28.32 लिटर लक्षात ठेवायचं सेकंदाला. त्यानंतर आपल्याला कन्व्हर्जन जे बघायचं आहे, 60 सेकंद म्हणजे किती? 1 मिनिट आहे. 60 मिनिटं म्हणजे किती? 1 तास आहे. आणि मिनिटाचं कन्व्हर्ट केलेलं आहे 3700 सेकंद. 24 तास म्हणजे आपल्याला माहिती आहे एक दिवस. किती मिनिटे आहेत? 1440 मिनिटं, 86,400 सेकंद, हे लक्षात ठेवायचं. 7 दिवसाचा एक आठवडा असतो आपल्याला माहित आहे. एक महिना म्हणजे 28 दिवसाचा असू शकतो, 29 दिवसाचा असू शकतो, 30 दिवसाचा असू शकतो, 31 दिवसाचा असू शकतो. 12 महिने म्हणजे आपल्याला माहिती आहे एक वर्ष, 365 दिवस, 52 आठवडे. लक्षात ठेवायचं, 365 दिवस असतात किंवा 52 आठवडे असतात. कधी 366 दिवस पण असू शकतात, लक्षात ठेवायचं, लीप वर्ष असेल तर. आता क्षेत्रफळ जेव्हा आपण बघतो, एखादा प्लॉट घेत असेल, जमीन घेत असेल, जागा घेत असेल, तर एक आर म्हणजे 100 चौरस सेमी. एक एकर म्हणजे 40 आर, 4600, सॉरी, 4046 चौरस मीटर आहे. 40 गुंठेमध्ये होते आणि 40 गुंठ्याचा चौरस फूट किती येणार आहे? 43,560 चौरस फूट येणार आहे. एक हेक्टर म्हणजेच किती आहे? 2.5 एकर, त्याला 100 आर म्हणायचं आहे. 10,000 चौरस मीटर आहे, 100 गुंठे आहे, 10,000 बघा 1,07,639, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, 1,07,639 चौरस फूट. आता वस्तुमानमध्ये बघा, 12 वस्तूचा आपण काय म्हणतो? एक डझन म्हणतो, हे आपल्याला माहितच आहे. 12 डझन म्हणजे 144 वस्तू, तो जो समूह आहे 144, त्याला एक ग्रोस म्हणायचा आहे. 24 कागदांचा एक दस्ता होत असतो, लक्षात ठेवायचं. 20 दस्ते झाले तर आपण एक रिम म्हणतो, त्याला 480 कागद आपण घेत असतो. आणि 20 वस्तू म्हणजे एक स्कोर लक्षात ठेवायचं आहे. तर हे तर अतिशय महत्वाचं आहे बघा, आपल्याला माहित नसतं बऱ्याच वेळा, तर ते लक्षात ठेवायचं आहे. आता कॅम्प्युटरमध्ये जे मेमरी कार्ड असतं, तो जो त्याचा जो साठा आहे तो आपण मोजत असतो. तर यामध्ये 8 बीट म्हणजेच काय आहे? 1 बाईट. 8 बीट म्हणजेच किती आहे? 1 बाईट आहे. 1024 बाईट म्हणजे 1 किलो बाईट आहे. 1024 किलो बाईट म्हणजे 1 मेगाबाईट आहे. 1024 मेगाबाईट म्हणजे 1 गिगाबाईट आहे आणि 1024 गिगाबाईट म्हणजे 1 टेराबाईट आणि 1024 टेराबाईट म्हणजे एक काय होणार आहे? पिटाबाईट होणार आहे. 1 पिटाबाईट लक्षात ठेवायचं. अशा प्रकारे आपण इथं अशा ज्या कन्सेप्ट आहेत गणितामधल्या त्या आपण लक्षात ठेवायला पाहिजेत की दैनंदिन जीवनामध्ये याचा भरपूर आपल्याला उपयोग होत असतो, कुठं ना कुठे उपयोग होतो आणि कशाचा भाग आहे हे आपल्या लक्षात येत असतं. तर लक्षात ठेवा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.